सोलापूर लोकसभा मतदारसंघात सत्तावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्के तर माढा लोकसभा मतदारसंघात एकोणसाठ पॉईंट सत्याऐंशी टक्के एवढं मतदान झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे तिसऱ्या टप्प्यात दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडली. यावेळी सायंकाळी सहा वाजेपर्यंत बेचाळीस सोलापूर मतदारसंघासाठी अंदाजित सत्तावन्न पूर्णांक शेहेचाळीस टक्के आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी अंदाजित एकोणसाठ पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान झालं, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
पहिले मी फोर्टी टू सोलापूर लोकसभा मतदारसंघाची माहिती देतो. फोर्टी टू सोलापूरमध्ये fifty seven point four six percent voting झालेलं आहे. यामध्ये आता एक दोन टक्के वाढ होईल, एक दोन one two one to two percent यामध्ये वाढ होईल. विधानसभा मतदारसंघ आहे टू फोर्टी सेवन मोहोळमध्ये sixty point one six percent voting झालेलं आहे. दोनशे अठ्ठेचाळीस उत्तर सोलापूरमध्ये छप्पन दशमलव एकाऐंशी टक्के वोटिंग झालेलं आहे. दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्यमध्ये छप्पन दशमलव तीन दोन टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पन्नास अक्कलकोटमध्ये पचपन दशमलव एकतीस टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूरमध्ये अठ्ठावन्न टक्के एकवीस अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठा अठ्ठावन्न दशमलव डेसिमल एकवीस टक्के मतदान झालेलं आहे. पंढरपूरमध्ये fifty eight point zero nine percent मतदान झालेलं आहे. असा फोर्टी टू सोलापूरमध्ये fifty seven point four six सत्तावन्न दशमलव छियालीस टक्के मतदान झालं आहे. जसं मी सांगितलं, यामध्ये दीड दोन टक्के आता वाढ होईल. तसेच फोर्टी थ्री माढामध्ये फोर्टी थ्री माढा लोकसभा मतदारसंघमध्ये fifty nine point eight seven एकोणसष्ट दशमलव सतासी टक्के मतदान मतदान झालेलं आहे.
यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निहाळी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महसूल अमृत नाटेकर आदींची उपस्थिती होती. यामध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या मतदारसंघाचे एकूण मतदान संख्या वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस इतकी असून यामध्ये दहा लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तर पुरुष मतदार आणि नऊ लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पन्नास स्त्री मतदार व एकशे नव्याण्णव तृतीयपंथी मतदार आहेत. तर माढा लोकसभा मतदारसंघाची एकूण मतदारसंख्या एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न इतकी असून यामध्ये दहा लाख पस्तीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पुरुष मतदार तर नऊ लाख पंचावन्न हजार सातशे सहा स्त्री मतदार तर तृतीयपंथी मतदारांची संख्या सत्तर इतकी आहे.